प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर बहुजन प्रतिपालक कुटवाडी भूषण प्रजाहित दक्ष छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
नवीन वर्षामध्ये फेब्रुवारी महिना उजाडला की धामधूम सुरू होते शिवजयंतीची. जगात भारी 19 फेब्रुवारी म्हणत गावागावातच नाही तर जगभरात शिवजयंती उत्साहाला उधाण येते. छाती होती फौलाद ज्याची, डोळ्यात ज्याच्या अंगार. छाती होती फौलाद ज्याची, डोळ्यात ज्याच्या अंगार, त्या माझ्या शिवबाचा आज गर्जा जय जयकार. त्या माझ्या शिवबाचा आज गर्जा जय जयकार. ज्यांच्या स्पर्शाने पवित्र झाली माती, ज्यांच्या स्पर्शाने पवित्र झाली माती, असे यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत आणि जयवंत असा जाणता राजा, राजा शिवछत्रपती, ज्याला कितीही विशेषणे लावली तरी कमी पडतील. राजमाता आई जिजाऊ यांना माझे कोटी कोटी वंदन. बालवयामध्ये गुलामीच्या विळख्यात सापडलेल्या मराठी मातीला मुक्त करून मराठ्यांचे राज्य स्थापण्यासाठी घेतलेली शपथ, हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा. श्रींची म्हणजे मासाहेब जिजाऊंची. आपल्या आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ऐन 12 वर्षाचं मिसरूड न फुटलेलं पोरग रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जातो, शपथ घेतो आणि तोरणा किल्ल्यावरती स्वराज्याचं पहिलं तोरण उभा करतो. अशा शिवरायांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही, संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. संपला नाही, संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप मोठा गुण म्हणजे काय? राजे चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व होते. म्हणजे काय हो? स्त्रियांचा आदर करणारा राजा. हे गुण त्यांनी जिजाऊंच्या संस्काराने शिकले. कसे शिकले राजे? राजे लहान होते आणि एकदा पडद्याच्या आडून महिलांचे नृत्य बघत होते. ही खबर आऊसाहेबांना कळाली. आऊसाहेब तडक गेल्या आणि शिवरायांच्या पाठीत धपाटा टाकत म्हणाल्या, अहो राज, तुम्हाला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचं नाही. अहो राज, तुम्हाला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचं नाही, तर राज, तुम्हाला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय. तर राज, तुम्हाला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचंय. ताईंनो, मी तुमच्या बहिणीसारखी आहे. ताईंनो, मी तुमच्या बहिणीसारखी आहे. माझं एक वाक्य जाताना घेऊन जा. जर कुणी तुम्हाला हात लावला, आयुष्यात तुम्ही दुर्गा व्हा, आयुष्यात तुम्ही काली व्हा. ज्या हातात तुम्ही दांडिया धरून फिरताय ना, त्या हातात तलवार चालवायला सुद्धा शिकलं पाहिजे. जर कुणी तुम्हाला हात लावला तर आई ग करता कामा नये. ज्याने तुम्हाला हात लावला त्याला त्याचा बापच आठवला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. अरे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. अरे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. अरे, भगव्याची रक्षिणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे. अरे, भगव्याची रक्षिणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे. जंगलात सिंहासमोर जाणारे भरपूर होते. जंगलात सिंहासमोर जाणारे भरपूर होते, पण सिंहाचा जबडा फाडणारा एकच होता, तो म्हणजे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी राजा. प्राण सुटले, पण त्यांच्या हातच्या तलवारी सुटल्या नाही. असे स्वराज्याचे निष्ठावंत मावळे, रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून 1870च्या दशकात शिवरायांची पहिली जयंती साजरे करणारे महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवरायांना राजा म्हणून नाकारणाऱ्या विचारसरणीची जड म्हणजे मनुस्मृती. त्या मनुस्मृतीला जाळून भारताचे सार्वभौम संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मानवता आणि बंधुभावाची शिकवण देणारे संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, संत तुकाराम महाराज अशा सर्व मानवतावादी महापुरुषांना कोटी कोटी वंदन करते. आज माझी आजी स्वर्गवासी सौ छायाताई मोतीराम झंझाळ हिचा स्मृतिदिन. आजीला माझी भावपूर्ण श्रद्धांजली. गुरुतुल्य व्यासपीठाला नमस्कार करते. उपस्थित सर्व बंधू भगिनींना शिवजयंतीच्या शुभेच्छा देते आणि मी कुमारी केतकी वैशाली राकेश झंझाळ माझे दोन शब्द आपल्यासमोर सादर करते. कोण कोण होते कोण शिवाजी महाराज? आपण का त्यांची जयंती साजरी करतो?
कधी आपणाला प्रश्न पडला का, जो 65 किलोची तलवार वागवतो तो येसाजी, 2000 सैन्यांशी एकटा झुंजणारा तो बाजी, हात तुटूनही शत्रूशी लढणारा तानाजी, 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला नेतो तो संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा कळस कापून आणणारा धनाजी, ठाण्या वाघाला एकटा सामोरे जाऊन त्याला उभा पाडणारा संभाजी आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. 29 फेब्रुवारी 1630 या शुभदिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजली. साऱ्या आसमंती आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजींचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. जातीपेक्षा मातीला आणि मातीपेक्षाही जास्त आम्ही छत्रपतीला मानतो. हातात धरली तलवार, छातीत भरले फौलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले फौलाद. धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले शिवराय. धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले शिवराय. शिवराय कुठल्या जातीचे किंवा वंशाचे नाही आहेत. बरेच जण म्हणतात, शिवजयंती म्हटलं तर मराठा समाजच ती साजरी करतो. पण हे दुर्दैव आहे. आपल्या देशाचे महापुरुष ही कुठल्या जातीचे, धर्माचे नाही आहेत, याचा विचार आपल्याला करायला हवा. कारण ज्या देशात एका भाकरीच्या तुकड्यासाठी स्वतःला विकायला तयार होता, पण त्याला विकत घेणाराही कुणी नव्हता, अशा या देशात, अशा या राज्यात, अशा या राष्ट्रात माझ्या शिवरायांनी, माझ्या शिवप्रभूंनी, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलं. हा इतिहास आहे माझ्या शिवरायांचा आणि तो इतिहास आपल्याला समजावा लागेल. फक्त शिवजयंती आली की त्यांची प्रतिमा किंवा त्यांनी घेतलेला भगवा ध्वज खांद्यावर घेऊन नाचणं म्हणजे शिवजयंती नाही. कारण छत्रपती शिवराय हे डोक्यावर नाही तर डोक्याच्या आत घेण्याची गरज आहे. डोक्याच्या आत घेण्याची गरज आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं शेतकऱ्यांच्या बळावरती. छत्रपती शिवरायांनी छत्रपती निवडली नाही. न्हाव्याचा जिवाजी, रामोशाचा बहिर्जी, मराठ्याचा तानाजी, बामणाचा बाजी, वडारी समाजाचा हिरोजी इंदलकर अशा जाती धर्माची माणसं, 18 पगड जातींना एकत्रित करून छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं आणि त्याला हिंदवी स्वराज्य हे नाव दिलं. जे राज्य माझ्या रयतेचे आहे, जनतेचे आहे, प्रजेचे आहे, जेथे प्रजेचे हित सर्वोपरी मानले जाते. म्हणून छत्रपती शिवरायांना प्रजाहित दक्ष राजा संबोधले जाते. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं केलं. शेतकऱ्यांच्या बळावरती उभारलेली जगातली सर्वात मोठी क्रांती असे या स्वराज्याचं आपल्याला वर्णन करता येईल. बंदुकीच्या जोरावरती राज्य निर्माण करता येतात, तलवारीच्या जोरावरती स्वराज्य उभा करता येतात, पण हातामध्ये नांगर धरणारा आणि दिवसातले 12 तास इथल्या मातीशी इमान राखणाऱ्या आपल्या शेतकरी राजाला, आपल्या शेतकरी राजासोबत आपल्या शेतकरी राजाला घेऊन स्वराज्य निर्माण करता येतो. हा आदर्श जर या मातीला कुणी घालून दिला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. म्हणून आज कुठल्या बिझनेसमॅनचा किंवा आमदाराचा पोरगा मिलिटरीत नाही, तर आज पोरगा कोणाचा मिलिटरीत आहे? ज्याचा बाप दुसऱ्याच्या शेतीत कामाला जातो आणि ज्याची आई रात्रचं कालवण सकाळी गरम करून खाते, त्याचाच पोरगा रायफल घेऊन दादा देश सांभाळतो. त्याचाच पोरगा रायफल घेऊन दादा देश सांभाळतोय. छत्रपती शिवरायांनी आपल्या सैन्यात शेतकऱ्यांचीच निवड का केली? कारण शेतकरी असा एकमेव राजा आहे ज्याला दुसऱ्याची पीक बघितल्यावरती स्वतःची पिकं आठवतात. मग असं सैन्य कधीच कुणाच्या शेतातल्या भाजीच्या देठालाही हात लावणार नाही. म्हणून छत्रपती शिवरायांनी आपल्या सैन्यात शेतकऱ्यांचीच निवड केली. आणि दुसरं कारण म्हणजे शेतकरी असा एकमेव राजा आहे ज्याला दुसऱ्याची स्त्री बघितल्यावरती स्वतःची स्त्री आठवते. मग असं ज्याला दुसऱ्याची स्त्री बघितल्यावरती स्वतःची स्त्री आठवते, ज्याला दुसऱ्याची मायमाऊली बघितल्यावरती स्वतःची मायमाऊली आठवते, मग असं सैन्य कधीच कुठल्या परस्त्रीच्या पदरालाही हात लावणार नाही, पदरालाही हात लावणार नाही. म्हणून महाराजांच्या स्वराज्यातील एकाही मावळ्याने परस्त्रीच्या पदरालाही हात लावल्याची नोंद आज इतिहासात सापडत नाही. ही छत्रपती शिवाजी महाराज नावाची ताकद आहे. आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतोय म्हणजे आपण काय करतोय? आपण त्यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देतोय. म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी डीजेवर नाचून अन गळा फाडून छत्रपती शिवाजी महाराज म्हणल्याने अशा मोबाईलवर स्टेटस ठेवल्याने छत्रपती शिवाजी महाराज समजणार आहेत काय? तर अजिबात नाही. तर छत्रपती शिवाजी महाराज समजायला त्यांना डोक्यावर घेऊन नाचण्याची नाही, तर त्यांचे विचार डोक्याच्या, त्यांचे पुस्तक वाचून त्यांचे विचार डोक्याच्या आत घेण्याची गरज आहे. तेव्हाच आपले समतापूर्ण, न्यायप्रिय, प्रजाहित दक्ष छत्रपती शिवाजी महाराज समजतील. मूर्ती लहान पण कीर्ती महान, अखंड स्मृतीचा झरा असणारे छत्रपती शिवाजी महाराज एक चालते बोलते विद्यापीठ होतेच व आहेत. म्हणून आजही आपली गेले 350 वर्षे आपले कार्य, कर्तृत्व अखंड स्मृतीने प्रेरणा व मार्गदर्शन करीत आहे. परंतु आज परिस्थिती काही अवघडच दिसते, तीही माझ्या एकांकिकेतून सादर करते. हॅलो राज, राज, आवाज येतोय ना? मी प्रथम तुम्हाला मुजरा करते राज.